महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सुरगाणा हतगड परिसरात बिबट्याचा वावर, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सुरगाणा तालुक्यातील हतगड परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा वावर दिसून येत आहे. हतगड किल्ला कनाशी रस्त्यालगत असलेले छोटे मोठे झाडे झुडपे तसेच हॉटेल स्ट्रॉबेरी हिल परिसरात रात्रीच्या वेळी हॉटेल कर्मचारी घरी परतत असताना त्यांना बिबट्या दिसल्याची माहिती मिळाली. स्थानिक ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार या परिसरात बिबट्याने काही कुत्रे व कोंबड्यांचे भक्षण केल्याची घटना घडली. त्यामुळे गावात आणि शेतमळ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. नागरिक रात्रीच्या वेळी बाहेर जाणे टाळत असून शेतात काम करणाऱ्या लोकांमध्येही सावधगिरीचा इशारा दिलाय. या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी वन विभागाकडे तातडीने पिंजरा लावण्याची मागणी केली आहे, जेणेकरून कोणतीही जीवितहानी होऊ नये. स्थानिक प्रशासन आणि वन विभागाने या परिसरात गस्त वाढवून नागरिकांना सुरक्षेबाबत सूचना देण्याची अपेक्षा ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुडे, बोरगाव, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.